आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. चांगला विचार म्हणजे दिवसाची चांगली सुरुवात. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. किनाऱ्यावर उभे राहून फेसाळणाऱ्या लाटा पाहाव्या, दूर क्षितिजावर पोहोचवणाऱ्या नव्या कल्पनेच्या वाटा पाहाव्या. स्वप्न पहा आणि त्यांचा पाठलाग करा. स्वप्नांशिवाय यश अधुरं आहे. यशस्वी व्यक्ती तो नाही जो कधीच हरत नाही, तर यशस्वी व्यक्ती तोच आहे तो त्याच्या पराभवातून काहीतरी नवीन शिकतो. जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. यशाची पाठ सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या पाठीमागे लपलेले असते. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करा. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती आपल्यातच आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणांचे महत्त्व समजून घ्या, कारण प्रत्येक क्षण हा नवीन संधीची सुरुवात आहे. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत. त्यांना धाडसाने सामोरे जा आणि तुमच्या लक्ष्याकडे पुढे सरका. जीवनातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत करतात आणि संवेदनशील बनवतात. त्यांच्याशी लढा.
मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओज रोज टाकत असतो. अशाच व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.